आजपासून नवरात्रोत्सवाला सुरुवात होते. आजचा पहिला दिवस आणि आजचा रंग आहे पांढरा, जो शुद्धतेचा आणि शांततेचं प्रतीक आहे. पांढरा रंग हा आपल्या मनाला शांतता देतो आणि विचारांमध्ये स्पष्टता आणतो. जसं प्रमाणित कोरं कागदपत्र असतं, त्याचप्रमाणे हा रंग आपले जीवन एक नवीन आणि सकारात्मक करण्याचा संदेश देतो. तो आत्मविश्वास वाढवतो आणि सभोवताली एक सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. देवी शैलपुत्रीला हा रंग खूप प्रिय आहे. ही कथा फार जुनी आहे बरं का, आणि ती देवी सतीच्या जीवनाशी जोडलेली आहे. सती ही भगवान शिवाची पत्नी होती. देवी सतीचे वडील प्रजापती दक्ष त्यांनी एकदा खूप मोठा यज्ञ केला होता, परंतु त्यांनी जाणून बुजून भगवान शिव आणि सतीला आमंत्रण दिलं नाही. निमंत्रण नसतानाही देवी सतीला आपल्या वडिलांच्या घरी जाण्याची खूपच इच्छा होती. भगवान शिवाने त्यांना समजावलं की तिथे निमंत्रणाशिवाय जाणं योग्य नाही, पण देवी सतीच्या हट्टापायी त्यांनी माता शैलपुत्रीला तिथे जाण्याची परवानगी दिली. पित्याच्या घरी पोहोचल्यावर सतीला कळून आलं की तिथे तिचा आणि भगवान शिवांचा जाणून बुजून अपमान केला जातोय. त्यांच्या मातेशिवाय इतर कोणीही त्यांचा आदर तिथे करत नव्हतं. या अपमानामुळे संतापून आणि दुःखी होऊन देवी सतीने त्याच यज्ञकुंडात स्वतःला जाळून घेतलं. यानंतर पुढील जन्मात हिमालय पर्वताच्या कंचाय म्हणून जन्म झाला आणि त्या पर्वताची कन्या शैलपुत्री. शैल म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजे मुलगी. या जन्मातही देवी शैलपुत्रीने कठोर तपश्चर्या करून भगवान शिवाला पुन्हा पती म्हणून प्राप्त केलं. त्या वृषभ म्हणजेच बैल वाहन म्हणून वापरतात, त्यामुळे त्यांना वृषारूढा असंही म्हटलं जातं. आज नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. या देवीची उपासना करून साधक आपल्या योग साधनेला सुरुवात करतात आणि आपले मन मूलाधार चक्रात एकाग्र करतात. देवी शैलपुत्री धैर्य आणि शक्तीचं प्रतीक मानली जाते. तिची ही कथा आपल्याला जीवनातील संघर्षावर मात करून यश मिळवण्याचा संदेश देते.